घाम गाळतो ना, त्या बळीराजाच्या ताटात माती कालवण्याचं पाप या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं वारंवार केलेलं आहे. कुठल्याही बाजार समितीच्या बाहेर उभा राहिलात तर कशी लाखोली वाहिली जाते हे तुम्हाला बघायला मिळेल. आणि असं असताना भारतीय जनता पक्षाचा एक नेता म्हणाला, काय फरक पडत नाही आम्हाला, हडपसरमध्ये पाच लाख पंच्याऐंशी हजार मतदान. त्यामुळे हडपसर विधानसभा मतदारसंघ हा अतिशय महत्वाचा आहे. या पुढील काळात सुद्धा या विधानसभा क्षेत्रासाठी तुम्हाला ज्या ज्या गोष्टी हव्या असतील, मग ते कामांच्या संदर्भातले असेल, त्या अडचणींच्या संदर्भातले असेल, या संदर्भातली एक सुसूत्रता येण्याच्या दृष्टीने एक कोऑर्डिनेशन कमिटी तुम्ही तुमचे प्रतिनिधी द्या, प्रशांत दादा त्यांचे शहराचे प्रतिनिधी देतील. परंतु महाविकास आघाडीमध्ये कुठेही जराशी सुद्धा फट पडणार नाही याची मी तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देतो. आणि सरते शेवटी एवढंच सांगतो की आपला काय कुठला कारखाना नाही, आपली कुठली शिक्षण संस्था नाही, आपली काय परदेशात कंपनी नाही, आणि असं सगळं काहीच नसताना आपल्या हातात माझ्यासारख्या एका मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातल्या व्यक्तीला आदरणीय पवार साहेबांनी संधी दिली.